बाटलेले लोखंड पत्रा बाटलेले
भंगारवाले. हा,
बंगाल आले. जय जय जय.
हा, very good, very good, very good. Yes, very good, very good.
पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल. ग्या रे ग्या. लास्ट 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 लास्ट. Vada pav, vada pav, Vada pav, vada pav, vada pav, चला वडापाव, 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 वडापाव.
Very good, very good, very good. ते तुम्हीच दाखवलं, दुसऱ्याला द्या, दुसरीकडे द्या. त्यांच्याकडे द्या, त्यांच्याकडे, त्यांच्याकडे.
अहो लय की अजून.
सरपंच साहेबांकडे. सरपंच साहेब, हा.
आमच्या आमच्या गावामध्ये ना दररोज घरोघरी ते भाकर मागायला येते, मग त्याचा आवाज काढतो मी.
हा हा.
अंजो भाकरवडा भाकर, अंजो भाकरवडा भाकर.
तुम्ही थोडं लाजलात सरपंच साहेब. ठीक आहे, ठीक आहे, चलेगा, चलेगा.
केसावर भांडे घ्या केसावर.
विद्या मॅडम, तुम्ही खरा आवाज नाही काढला, अजून एक थांबा थांबा.
हे तर फुग म्हणा, फुग म्हणा की.
ए, त्यांच्याकडे दे ना, त्यांच्याकडे दे ना, त्यांच्याकडे दे.
वन्स मोर, वन्स मोर घ्या.
केसावर भांडे ना, जरा थोडा अजून ते असं टोन वाढवतात ते वरती. हा, वाढवा.
केसावर भांडे घ्या केसावर.
हा, ते हा, ते बघा, केस द्यायला उठले का म्हणतात ते.
ते सुद्धा आणा आणा भांडे त्यांच्याकडे हो का, काचेची भांडे ती.
नाही का, तो अजून एक आवाज काढतात, भांडी असं नाही का, वरती असं सूर लावतात. येस, ते पण एक व्यायाम आहे आवाज संस्कारामध्ये.
ट्रेन मध्ये असं मी ऐकताना बघितलंय, चाईया चाईया.
हा, very good, very nice, very nice. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. क्या बात.
ए ही राहिली की
अवंती, अवंती, अरे आला तर कुठला म्हणशील, दाखव दे तिला.
मला नाही येत कुठलाच आवाज. नाही नाही, मला कुठलाच आवाज
सर्व
बरोबर आहे.
अरे येतच नाही
तू आवाज कुठला ऐकलाय? लाजतेस तू, लाजतेस.
नाही, मी लाजत नाही. अरे पण येतच नाही माहिती.
दे तिच्याकडे, तिच्याकडे दे माईक. अवंती, कुठला ऐकलाय तू?
भाजी घ्या, भाजी म्हण, भाजी, भाजी घ्या, भाजी.
ऐकलाय दुसरा. भाजी असते, भांडी असतात. बोल, तू ऐकलंय का आवाज?
बोर घ्या, बोर, बोर, बोर घ्या, बोर म्हण.
ऐकलाय पण नाही बोलतायत मला.
आणि त्यांनी म्हटलं, तिच्या ती म्हटलं की आपण सगळे मागे बोलूयात. हा,
अरे विचार
अरे असं पण आहे का? अरे काय आहे का विकायला?
बोर घ्या, बोर, पिकली बोर म्हण.
हा,
भाजी घ्या भाजी.
बोलूयात आपण, भाजी घ्या, भाजी. हा, बरं, ठीक आहे.
बस बस नको.
आता इथून पुढे ना त्यांच्यापासून आहे ना, ते जसा आवाज काढतील तसा आपण सगळ्यांनी आवाज काढायचा. Okay, one two three start.
भिक्षां देही. आमच्या गावाकडे एक साधू पुरुष दररोज सकाळी भिक्षा मागताना अशा प्रकारचा आवाज काढतात. भिक्षां देही, भिक्षां देही.
Okay, very good. Next, पुढे.
आमच्याकडे हे जे भंगारवाले असतात, ज्याला आमच्याकडे टीप टप्परवाले म्हणतात, हा, ते असं म्हणतात, है क्या जुना पुराना लोहा लोखंड तीन टप्पर देशी बंपर, है क्या जुना पुराना लोहा लोखंड तीन टप्पर देशी.
बंपर.
ओरिजिनल आवाज आम्हाला पण मागे शाबास शाबास, जोरदार टाळ्या, शाबास. Very good, very good. Yes.
आमच्याकडे दूधवाला दूध विकायला येतो. दूध घ्या दूध, म्हैशीचे दूध, गाईचे दूध, दूध घ्या दूध, म्हैशीचे दूध, गाईचे दूध.
नाही, ओरिजिनल नाही,
नाही नाही निघाला,
एवढा नाही. दुसरा काढा ना, दुसरा काढा. सध्या त्यांच्याकडे ठेवा ठेवा. हा, लाजू नका.
नाही लाजतच नाही हो.
पण लाजत नाही तर मग कशाचं काढता सांगा.
आता कसं
हा, गावात कुणी विकायला येतं का अजून? बघितलं असेल आपण कोणाला तरी दूध अजून दुसरं काय विकायला येतच नाही का?
दूध
दूधच येतं.
नाही येतात की.
मग काय येतं?
स्टोअर रिपेअर करणार, स्टोअर रिपेअर करणार.
तो असं म्हणतच नाही, तो वेगळाच आवाज काढतो एकदम असा स्टो असा एकदम मोठ्याने बोलतो आणि पुन्हा रिपेअर करू असं
मग कसा म्हणतो? हो का? दी दीर्घमध्ये का?
तो वेगळा आवाज काढतो. हा, येस.
भंगारवाले, जुना पुराणा लोखंड आणा, चांगला माल घेऊन जा. आमच्याकडे अंगूर, द्राक्ष, कलिंगड आहे.
लाजलात लाजलात सर, मनात थोडीशी जी भीती आहे ना ती दुसरा आवाज काढा, दुसरा बिनधास्त म्हणा, म्हणजे म्हणतो ना मी निर्लज्ज म्हणतो ना तसं म्हणा तर तुम्हाला आवाज चांगला येईल. हा,
पाव वडावाले, पाव वडेवाले, पाव वडेवाले, पा, पाणी बॉटलवाले, पाणी बॉटलवाले, पाणी बॉटलवाले,
वडापाव पाणी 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 करतात तो, पाणी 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 असं काय म्हणतात ना कळत का?
पाणी बॉटलवाले, पाणी बॉटलवाले.
बस बस. आता हे पाणी बॉटल बोलण्याचा फायदा काय माहिती आहे का? पुणेकर जे आहेत ना, न जे आहेत ना नाकातून बोलतात, म्हणजे पाणी एकदम न बोलताना त्यांची जीभ वरती लागते. दोन न असतात ना, एक न टाळूला लागतो आणि एक न पुढे लागतो आपल्या दातांना, तो न नळाचा असतो. आणि हे असताना ते वरती बोललं जातं, म्हणून ते पाणी बोलून बोलून तिकडचं आपल्याला सवय लागते. येस, ओके, ठीक आहे. हा, बरेचसे शब्द निघतात ना त्यातले. येस
भाजी घ्या भाजी, कांदे बटाटे कोथिंबीर दहा रुपये पाव.
Yes, very good. तामिळमध्ये ऐका ना, ऐका, तामिळमध्ये ना, तामिळमध्ये जे ते गातात ना, नाकांमधून जे गातात की नाही, तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात नाही जगभरावरती तामिळ गाण्यांनी भुरळ घातलेली माहिती आहे तुम्हाला? त्याचं कारण आहे की ते नाकातून बरंचसं म्हणजे अनुनासिक असतात ना, ते नाकातून बरेचसे स्वर काढतात, त्यामुळे ती गाणी फेमस होतात. इव्हन तुम्ही बाहुबली जर बघितलं असेल, तुम्ही बरेचसे तामिळचे सॉन्ग ऐकले असतील, तर ते ऐकत राहावंसं वाटतं. अर्थ नाही समजलं तरी पण ऐकत राहावंसं वाटतं. ते नाही का ते कवालिया वगैरे नाही का ते, ते ऐकत राहावंसं वाटतं. येस.
सोया घे, पनीर घे, पोत घे, काजळाची डब्बी घे.
लोणावळा चिक्की चिक्की, लोणावळा चिक्की चिक्की, लोणावळा चिक्की चिक्की.
गोरी गोरी, येस. हा.
मी जे ऐकलं ते माल क्या है पेढा है, माल क्या है पेढा. गोरं विकतो तो माल क्या है पेढा है, माल क्या है पेढा है. आणि मोडाचे मटके, मटके मोडाचे, मोडाचे मटके, मटके मोडाचे, दही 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 असं.
व्हेरी गुड, जोरदार टाळ्या, शाबास, शाबास. Yes.
Ice cream, ice cream, mango gulab, mango ice cream, bidam pista, ice cream, ice cream.
क्या बात है, गुड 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 गुड.
गोव्याची आईस्क्रीम आहे.
सुया घे पोत घे घे ग माय, सुया घे पोत घे, बाळाला घे, वाळ्या मनगट्या घे, दाताचं दातवण घे ग माय, गोदा घे ग माय.
Very good, very good, very good. हा सर, तुम्ही एखादा काढा ना, काढा नाही, बिनधास्त थांबा ना, काढू देत ना सरांना एक काढू देत ना.
मॅडमचा.
मॅडमचा.
सुया.
सुया घे, पोत घे, बिबर घे, वाळं घे, काय पायातलं घे, कानातलं घे, नाकातलं घे, असं असतं ना. हा
एक नवीन आहे गाणं फेसबुकवर येतं.
हा, येस सर. कशाचं पण काढा, वडापाव विका, काहीतरी विका.
आता काय विकाव?
खारी बटर. हा.
पाववाले पाव घ्या, खारी घ्या, पाववाले खारी पाव घ्या, बटर घ्या, पाव घ्या.
मला तुला लाज दिसेल. हा, ओके.
चाय चाय, चौधरी की चाय, मसालेदार चाय, चाय चाय, मसालेदार चाय, चौधरी की चाय.
हा, हे सभ्य माणूस विक्री करणार आहे. पुढे द्या, पुढे द्या. हे यांच्या तुम्ही बोललात का? मनीष झाला ना, बोलायचं.
केळं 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 घ्या, केळं.
केळं, केळं असं आवाज येतोय. शाबास, शाबास.
केळं घ्या, केळं केळं केळं. वीस रुपये डझन केळं, वीस रुपये डझन केळं.
हा, इकडे द्या, इकडे द्या, पुढे द्या, पुढे द्या. हा, पुढे द्या.
अजून एक असते सर, एक एक
हा, बोला की.
हो, हे मॅडम राहिलेत नाही इथं.
हा, घेऊया ना, घेतो ना. हा.
बाजार असतो एक भरलेला.
हा.
त्या बाजारात एक पेढेवाला असतो बसलेला आणि त्याच्या शेजारी उंदरं मारायचं औषध देणारा एक माणूस बसलेला असतो. पेढेवाला म्हणतो, पेढे घ्या पेढे, पेढे घ्या पेढे, पेढे घ्या पेढे. शेजारचा लगेच, एका झटक्यात मरतोय, एका झटक्यात मरतोय, एका झटक्यात.
पेढे घ्या पेढे, पेढे घ्या पेढे. लगेच तो म्हणतो तो त्याचं मग माझ्या आवडी चालू करतो, एका झटक्यात मरते, एका झटक्यात मरते, एका झटक्यात.
Very good, very good, very good, very good. Madam madam काढायचं तुम्हाला आवाज. हा, मनीष मनीष काढ, मनीष काढ. हा.
ए पाणी वाले, पाणी वाले, पाणी वाले, पाणी बडाल, पाणी बडाल, पाणी बडाल.
Yes yes, very good, very good, very good. कळलं नाही पाहिजे आपण काय बोलतोय ना, हे कळत नाही, ते बोलतात ना ते कळत नाही लवकर.
सर, मला जमणार नाही पण बोलते.
येस. हा, जमणार नाही तरी बोलायचं. हा.
एक आमच्या इथं पॉपकॉर्नवाला येतो संध्याकाळी.
हा.
तो मला सहा महिने लागले तो नेमका काय बोलतो मला समजायला. तो फक्त गरमागरम पॉपकॉर्न म्हणतो, पण तो आपण जेव्हा ऐकतो तो दहा रुपयात पप्पा ऐकायला येतात.
दाखव ना, म्हणून दाखव ना एकदा. हा.
नाही, मला नाही जमत, पण तो असं म्हणतो.
दहा रुपयाला पप्पा, बरोबर ना? पॉपकॉर्न तर पप्पा.
तुम्ही त्याला जर ऐकलं, एवढा घाईत बोलतो तो. आणि आमच्या घरी म्हणजे चार पाच घरं सोडून रोड आहे, पण तिथून त्याचा आवाज संध्याकाळी सहा वाजले की येतोच. आणि मी माझ्या मुलाला पाठवलं एकदा की तो नेमका काय बोलतो बघ रे बाबा.
क्या बात.
तर तो म्हटला, अगं पॉपकॉर्न आहे. तो असा म्हणतो, गरम गरम पॉपकॉर्न, गरम गरम पॉपकॉर्न, गरम गरम.
ए राईट आवाज आला, बरोबर आला. गरम गरम पप्पा, बरोबर बरोबर.
ते एकच वेळा होत असते. नाही, एकच
काय राव, हे असं असतं.
वन्स मोर म्हणतात, once more.
नाही, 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 ते जमणार.
पेडा पेडा देतात लगेच लगेच पेडा.
हा.
गरम गरम पॉपकॉर्न, गरम गरम popcorn.
Very good, very good. Sir बोला.
चहा घ्या चहा, गरम गरम चहा, मोदी चहा, मोदी चहा, गरम गरम चहा. हे हे माझं पंढरपूरचं वाक्य आहे.
Okay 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 okay
आणि एक दुसरं असं होतं की मी एका बंगल्यात कामाला होतो, तर त्यांचं ते कुत्रं वारलं होतं, म्हणजे आता वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर कुत्रं वारल्यानंतर त्यांना एक प्रॉब्लेम यायचा. त्यांचं काय होतं, कोणी पण यायचं गेटवर वाटवायचं, काम आहे का, त्यावेळेची परिस्थिती तशी होती. तर मला त्यांनी सांगितलं की कुत्र्याचा आवाज काढून लोकांना हाकलून द्यायचा.
okay हा.
हां, तर ती वीस वर्षापूर्वी मी काढायचा, आता काढू शकतो का सांगू शकत नाही, पण प्रयत्न करतो.
बघूयात की. हा. Perfect perfect.
मदत मदत सर बेस्ट बरं का.
अंजली मॅम, तुमच्याकडे आला माईक.
काटे पिना फुगे सुई.
लाज वाटत नाही, लाज वाटत लाज वाटत. चला घ्या इकडे, इकडे घ्या. नका नका, अरुण काम नाही.
मला नाही येत सर, मला येतच नाही तर येत नाही मला. हा हा, पेमेंट मागायला सांगा, तेवढं पेमेंट मागते मी.
म्हणा की मग म्हणा म्हणा पेमेंट.
नाही आले पेमेंट, आले सगळ्यांचे.
चला घ्या इकडे, इकडे घ्या माईक, घ्या इकडे.
त्यांना
चला चला, अरे इकडे घे अर्णव, इकडे घे. कोण राहिलं अजून? अरे रमेश सरांचं राहिलं ना आवाज. रमेश सर आणखी. मॅडम, एक आवाज तुम्ही पण काढून दाखवा.
नाही होणार.
तुम्ही टीचर आहात मॅडम, आणि टीचरला तर असं सगळं करावं लागतं मुलांसमोर, डान्स पण करावा लागतो.
हे नाही करावं लागत. हे नाही करावं लागत.
येस, हा.
चाय गरम, चाय गरम, पंढरपुरी चाय, चाय गरम, चाय गरम, चाय घ्या, दहा रुपये कटिंग, दहा रुपये कटिंग, चाय घ्या, पंढरपुरी चाय घ्या, पंढरपुरी चाय घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, पंढरपुरी चाय घ्या.
व्हेरी व्हेरी व्हेरी. चला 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 चला, ओके. आता इकडे घ्या तुम्ही माईक, इकडे घ्या. ए, माईक आण रे बाळा.
सर, तुम्ही एक आवाज काढा.
मी काढला होता ना मगाशी. बरं चला. आता जे मला माहिती आहे ना.